काळा पुरुष तो हा गगनात नांदे, अनुभवाच्या भेदे भेदला जो. भेदोनी अभेद, अभेदोनी भेद, सच्चिदानंद जेथे नाही. ज्ञानदेव म्हणे तेथे अक्षय राहिला, आत्मा म्या पाहिला या दृष्टीने. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा श्लोक क्रमांक दहा ज्ञान विज्ञान योग याचं आपण चिंतन करत आहोत. बीजं माम सर्वभूतानां विद्धी पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस तेजस्विनामहम. अर्थात भगवंत सांगतात, हे पार्था, अस्तित्वातल्या ज्या ज्या वस्तू आपल्याला दिसतात, जे जे चर अचर आहेत, जीवजंतू पशुपक्षी प्राणी आहेत, झाडं वेली आहेत, या सर्वांचा मूळ मी आहे, बीज मी आहे. इतकंच काय, बुद्धिमानांची बुद्धी मी आहे आणि सर्व शक्तिमानांची शक्तीसुद्धा मीच आहे असं जाण. तेजस तेजस्वी नामहम, तेज म्हणजे शक्ती, शक्तिवानांची शक्तीसुद्धा मीच आहे. आणि खरंच आहे महाराज, शरीरातलं जे काही बळ आहे आपल्या, ते बळ सुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे. कारण जीवरूपी चैतन्य या जड देहाशी जेव्हा संयोग पावतं, संपर्कामध्ये येतं, त्यावेळेस चैतन्याच्या प्रभावाखाली जड शरीरामध्ये सुद्धा कसे बदल होतात हे आपण पाहिलं. वास्तविक देह जड आहे, परंतु तरी सुद्धा तो वृद्धिंगत होतो. जन्मलं तेव्हा छोटंसं बाळ, देहिन्नस्मिन् यथा देहे कौमार्यम यौवनम जरा, नंतर तिथून कुमार अवस्था, तिथून तारुण्य, तारुण्यातून वृद्धापकाळ, वृद्धापकाळातून पुन्हा गतप्राण निघून जातं, दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो चैतन्य. आणि तो जेव्हा शरीराचा त्याग करून, शरीराची संगत सोडून बाहेर निघून जातो, ज्याला आपण जीव म्हणतो, प्राण म्हणतो, आत्मा म्हणतो, तो गेल्यानंतर मात्र शरीराची कुठलीही हालचाल होत नाही, शरीरामध्ये बदल घडून येत नाही. का? चैतन्य गेलं. मग ते चैतन्य प्रत्येक वस्तूतलं जे आहे, भगवंत म्हणतात ते चैतन्य मी आहे.
शक्तिमानांची शक्ती ही मीच आहे. चाले हे शरीर कोणाची हे सत्य, कोण बोलविते हरिविन. हे जे संपूर्ण चराचर भरलेलं आहे सृष्टीमध्ये, चर म्हणजे त्याच्यात मनुष्य, प्राणी, पशु, पक्षी, जीव, जंतू सर्व आलेत महाराज. जे एका जागेहून दुसऱ्या जागेवर स्वतः हालचाल करू शकतात ते सगळे चर. आणि अचर म्हणजे जिवंत आहेत, जीव आहे, चेतना अवस्था आहे, परंतु उभे आहेत, फक्त हलू शकत नाही. वेली, वृक्ष हे जे आहेत हे अचर आहेत महाराज. आणि हे चराचर हे सगळे किती आहेत तर चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत. पुराणामध्ये त्याची नोंद आहे. आजचा भौतिक काळातला मानव ते मानायला तयार नव्हता महाराज, परंतु आतापर्यंत शास्त्रज्ञांनी सुद्धा नोंद घेतली, एकोणपन्नास लक्ष जीव या पृथ्वी तळावर सापडलेत. बाकीचे आहेतच, संशोधन करता आलं नाही. हळूहळू चौऱ्याऐंशी लक्ष योनीला बरोबर तो आकडा जाईल महाराज. पुराणांचं भाकीत आहे महाराज, पुराणांचं लिखित आहे, कसा बदलल ते? भगवंत म्हणतात या चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा आत्मा मी आहे, सर्वांचं बीज मी आहे. कारण या सर्वांचा उगम ब्रह्मापासून किंवा ज्याला आपण परमसत्य होतो त्यापासून होतो. आणि हे ब्रह्म, हे परमसत्य, हे ब्रह्म म्हणजे कोण तर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णच होय. म्हणून अर्जुनाला सांगत असताना भगवंत सांगतात की बीजम माम सर्वभूतानां विद्धी पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमतामस्मी तेजस तेजस्वी नामहम. आणि यावर भाष्य करताना माऊली श्रीमद ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा त्रेचाळीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, मग उघड करोने पांडवा जई हे आपशील शाखाची संख्याची गावा तै ययाचा उपयोग बरवा देखशील. कालच्या ओळीमध्ये आपण पाहिलं की ऐसे अनादी जे सहज ते मेगा विश्वबीज भगवंत सांगतात. आणि हे हातातडी तुझं देईज तसे, हे तुला मी स्पष्ट सांगतो. भगवंत सांगतात की मज स्वरूपाते जाणसी कैसे आपुलिया तळहातीचे रत्न जैसे, तुझं ज्ञान सांगेन तैसे विज्ञानाशी. मला जाणून घेण्याकरता आवश्यक ज्ञान जे आहे, माझ्या स्वरूपाची जाण होण्याकरता माझं संपूर्ण ऐश्वर संपन्न रूप अवगत करण्याकरता, समजून घेण्याकरता जे ज्ञान लागतं अर्जुना, ते ज्ञान मी तुला देतो आहे. आजच्या ओवीतही भगवंत तेच सांगतायत. मग उघड करोनी पांडवा, जै हे आणशील सांख्याची गावा, तै ययाचा उपयोगू बरवा देखशील. अर्थात मग अर्जुना हे नीट समजून घे, भगवंत सांगतात, जर तू याचा विचार करशील तर याचा चांगला उपयोग होईल. कारण एकदा तू माझ्या स्वरूपाला जाणलं की तुला स्वस्वरूपाची सुद्धा जाण होईल आणि मग सगळ्या प्रश्नांची उकल होईल की या ठिकाणी नेमकं आपण कशा करता आलो आहे, काय करायला पाहिजे, काय करतो आहे. या अर्जुनाच्या ठिकाणी उद्भवलेल्या सर्व शंकांचं निरसन करण्यासाठीच भगवंत आधी स्वतःचा परिचय करून देत आहेत. कारण भगवत शक्तीचा परिचय झाला आहे, ईश्वर तत्वाचा परिचय झाला की त्याच तत्वाचा अंश असलेला जीव त्याला स्वचा परिचय व्हायचं अवघड राहत नाही महाराज. आणि एकदा स्वस्वरूप कळालं, ईश्वर स्वरूप कळालं की मग कर्तव्य कर्म करण्याकरता जीव सतत तयार राहतो. कर्त धर्म म्हणजे काय हो? धर्मानिष्ठ कर्म करणं म्हणजे काय? धर्माचा अर्थच आहे महाराज की आपलं जे कर्तव्य कर्म आहे ते पार पाडायचं, ते करायचं. कर्तव्य केल्यानंतर पुण्य मिळतं असं नाही, परंतु कर्तव्यापासून जर दिग्मूढ झालो, पाठ फिरवलो, कर्तव्य जर नाही केलो तर पाप मात्र निश्चित लागतं. आईवडिलांची सेवा करणं कर्तव्य आहे, केल्यानंतर पुण्य मिळतं असं नाही, परंतु नाही केलं तर पाप निश्चित लागतं महाराज. म्हणून भगवंत सांगतायत अर्जुनाला आणि माऊली तेच वर्णन करतायत. मग उघड करोने पांडवा, जै हे आणशील सांख्याची या गावा, तै याचा उपयोग बरवा देखशील. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.